नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, बोगस मतदाराचा मुद्दा जो आहे हा महाराष्ट्रासह देशभर गाजतोय. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला फार जेरीस आणलंय. बोगस मतदारांच्या याद्या, त्यावरती जिंकलेल्या निवडणुका म्हणजे लोकसभा विधानसभा निवडणुका बोगस मतदार दाखवून कशा जिंकल्या हे सगळं वादंग महाराष्ट्रात उठलंय. त्यातच इंदापूर तालुक्यामध्ये देखील सतरा हजार बोगस मतदार सापडलेले आहेत. आता ह्याचा दावा आपण नाही, प्रताप पाटील म्हणून जे आहेत त्यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्या याचिकेमध्ये हे सगळं सांगितलेलं आहे की एवढे हे जे सतरा हजार बोगस मतदार आहेत हे कशाच्या आधारावर कसे आले आणि ह्याच बोगस मतदारांच्या आधारे ही निवडणूक जिंकली असं एकंदरीत सांगण्यात येते. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रासह देशभर म्हणजे महाराष्ट्रातल्या निवडणुका विधानसभेच्या झाल्या म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, हरियाणा, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड आणि लोकसभेच्या ज्या दोन हजार चोवीस साली ज्या निवडणुका झाल्या ह्या निवडणुका बोगस मतदानाच्या आधारे भारतीय जनता पक्षाने जिंकल्या असं राहुल गांधी यांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे आणि त्याची कारणंही तशी आहेत. आपण पाहिलं असेल की राहुल गांधी यांनी जे वेळोवेळी आरोप केलेले आहेत या आरोपांमध्ये तथ्य देखील आहे. बिहारमध्ये अडुसष्ट लाख बोगस मतदार नोंदवले होते. जेव्हा तिथं कालवा झाला त्यानंतर ते अडुसष्ट लाख त्यातले मतदार कमी केले, परंतु त्यात जिते माणसं देखील मृत्यू दाखवलेले आहेत आणि त्यांची देखील नावं कमी केलेली आहेत. आता असंच इंदापूर तालुक्यात देखील घडलेलं आहे. मागं मुंबईच्या त्या कल्याण वगैरे त्या परिसरात आपण पाहिलेलं आहे, एकाच व्यक्तीची सहा सहा वेळा नावं होती, हे देखील आपण पाहिलेलं आहे. आता असं झालेलं आहे की राहुल गांधी यांनी जे आरोप केले ते आरोप केल्यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये काही विरोधी पक्षातले लोक हे याद्या चाळायचं काम सुरू केलेलं आहे त्यांनी आणि याद्या चाळायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे याद्या चाळायच्या आणि त्याच्यामध्ये बोगस मतदार किती आहेत हे सगळं शोधायचं काम सध्या जोरदार सुरू आहे. आता असंच काहीसं बघा, इंदापूर तालुक्यामध्ये देखील सुरू आहे. इंदापूर तालुक्यामध्ये सतरा हजार मतदार बोगस आहेत. आता सतरा हजार मतदार बोगस आहे म्हटल्यावरती बघा आता कशी पद्धत सुरू झालेली आहे. आता हे सगळं प्रकरण कोणी काढलंय? निरनिमगाव जे आहे, निरनिमगावचे सरपंच आहेत प्रताप सर्जेराव पाटील यांनी हा दावा केलेला आहे की इन इंदापूर तालुक्यामध्ये एकाच गावामध्ये दोनशे दोनशे मतदार बोगस आढळलेले आहेत. असे मिळून सतरा हजार मतदार हे बोगस आहेत. त्यांनी याबाबत हायकोर्टामध्ये याचिका देखील दाखल केलेली आहे आणि या संदर्भात त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता ह्याच्यात अल्पवयीन मुलं जे आहेत ते तब्बल एका एका गावात चाळीस चाळीस पोरं जे अल्पवयीन आहेत त्यांची नावं नोंदलेली आहेत. त्यांनी विधानसभेच्या अगोदर म्हणजे श्रीकांत पाटील होते, या श्रीकांत पाटील यांच्याकडे तक्रार केली होती की त्यांच्या गावामध्ये अठ्ठ्याहत्तर बोगस मतदार आहेत. आता त्यांनी ह्याच्यावरती काय कारवाई केली नाही. त्यानंतर बघा जीवन बनसोडे म्हणून तहसीलदार या ठिकाणी आले, त्यांनी देखील या गोष्टीकडे कानाडोळा केलेला आहे. आता याच्यात सातारा जिल्ह्यातलं मान, खटाव, वरकुटे, मलवडी या ठिकाणचे चोवीस जणांच्या नोंदी इंदापूर तालुक्याच्या म्हणजे कळंबमध्ये आढळलेल्या आहेत. तसंच अठ्ठावीस नोंदी ह्या कालटणमध्ये आहेत. कालटण नंबर एक, सहा मतदार हे बोरीमध्ये आहेत, म्हणजे आटपाडीचे तीन, आटपाडीतले तीन मतदार इथं नोंदलेले आहेत. कोंडीचा एक, उरळी देवाचे चार, बारामतीतले पिंपळ लिमटेक येथील चार, निरगाव निरनिमगावात रहिवासी नसताना एकशे दोन जणांची म्हणजे या निरनिमगावात देखील अशाच पद्धतीनं नोंद केलेली आहे. आता हे सगळं प्रकरण तुळजापूरच्या तुळजापूर मतदारसंघात देखील सहा सात हजार मतदार हे बोगस नोंदलेले आहेत हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आपण पाहिलं की विधानसभेच्या निवडणुका आणि लोकसभेच्या निवडणुका आणि त्या आधी ज्या निवडणुका झाल्या ह्या निवडणुका कशा पद्धतीनं झाल्या, ह्या सगळ्या बोगस स्वरूपाच्या निवडणुका झाल्या. याच्यामध्ये मतदार यादीमध्ये घोळ केला, मतदान वाढवलं गेलं आणि हे मतदार वाढवलं म्हणजे कसं वाढवलं, आता ठाणे मुंबईमध्ये राहणारा माणूस त्याची नोंद इंदापूरला किंवा तुळजापूरला, तो तिथला रहिवासी माणूस त्याची नोंद इकडं, आणि इकडं आल्यानंतर त्याला बघा त्याचं मतदान, आणि हे मतदान झालंय देखील इंदापूर तालुक्यामध्ये हे जे सतरा हजार बोगस मतदार आहेत बाहेरच्या गावातली, ते मतदान झालेलं आहे. आता बघा इंदापूर तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये जे ऊस तोडायला येणारी नगरी आहेत या नगऱ्यांची देखील मतदानांमध्ये नावं लावलेली आहेत. पिंपरी खुर्द या ठिकाणी देखील नगरी ऊस तोडायला येणारी लोक ज्यांचं मतदान हे धुळे नंदुरबार त्या भागामध्ये आहे, मध्य प्रदेश राजस्थानमध्ये काय लोकांचं मतदान आहे त्या लोकांची नावं देखील इथं नोंदलेली आहेत आणि त्यांचं मतदान विधानसभा लोकसभेला झालेलं आहे.
म्हणजे एकंदरीत हे जे बोगस मतदान आहे हे सगळंच्या सगळं बोगस मतदान हे एकाच माणसाला ते कन्वर्ट झालेलं आहे असं आपल्याला दिसतंय. म्हणजे इंदापूरची देखील लो विधानसभा मतदान विधानसभेची जी निवडणूक झाली ही ह्यामध्ये देखील घोळ झालाय की काय अशी आता शंका उपस्थित झालेली आहे. आणि याच्यामुळं इंदापूर तालुक्यात देखील वादंग उठलेला आहे की आता लोकांना वाटायला लागलंय की इंदापूर तालुक्यात देखील बोगस मतदान झालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की इंदापूर तालुक्यामध्ये जे सतरा हजार बोगस लाभा मतदार नोंदलेले आहेत हे सगळेच्या सगळे मतदार कुणाच्या पारड्यात पडले हे देखील आता संशयाचा विषय झालेला आहे. आता हे जे प्रताप पाटील आहेत यांनी हायकोर्टामध्ये म्हणजे मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे की बाबा हे जे बोगस मतदार आहेत हे सगळे कमी करण्यात यावे आणि ह्यांचं मतदान कोणाला झालं हा हे देखील चौकशी करण्यात यावी. परंतु आता या गोष्टीला अनेक महिनानुमहिने जाणार आहेत, त्याचा निकाल तरी पाच वर्षे येणाऱ्या निवडणुकीपर्यंत लागणार नाही असं दिसतंय. परंतु जे इंदापूर तालुक्याच्या निवडणुकीमध्ये जे तीन उमेदवार होते त्यापैकी दत्तात्रय भरणे, हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने, आता हे तिन्ही उमेदवार म्हणजे उर्वरित जे दोन उमेदवार जे पराभव झालेले आहेत हे पराभव झालेले दोन उमेदवार मात्र आता ह्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष देत आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मात्र ते एकदम कटाक्षाने पाहतील. सगळ्या याद्याने याद्या चाळायला आता तरी सुरुवात झालेली आहे. आणि हे जे बोगसचे स्वरूपाचे प्रकरण आहेत अशाच कारणामुळं हर्षवर्धन पाटील हे आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. म्हणजे आज लोकांची स्ट्रॅटेजी अशी झालेली आहे की भारतीय जनता पक्षामध्ये गेलं की आपण कसं बी निवडून येतोय, मग ते काय मशीन मॅनेज असो, मतदार बोगस असो किंवा काही असो, असा लोकांचा आता समज झालेला आहे की भारतीय जनता पक्षामध्ये गेलं रे गेलं की आपण निवडून येतोय. त्याच्यामुळं प्रत्येक जण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायला आता उत्सुक झालेला आहे आणि रांग लागलेली आहे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाची. बघा, असंच सगळीकडे चित्र आहे. तुम्ही कुठल्या गावामध्ये जावा, भारतीय जनता पक्ष म्हटलं की माणसं प्रवेश करतात. माणसाला वाटतं की मशीन मॅनेज करतात, आपण तिथं निवडूनच येतोय. परंतु ही लोकशाहीला घातक आहे. अशा गोष्टी ज्या आहेत लोकशाही टिकवण्याच्या मार्गावरती नाही तर लोकशाही मोडीत काढण्याच्या मार्गावरती आहे. त्याच्यामुळं तरुणांनी देखील सावध झालं पाहिजे. मतदार कसं होतंय काय होतंय हे देखील बघणं गरजेचं आहे. तर इंदापूर तालुक्यामध्ये जे सतरा हजार बोगस मतदार नोंदलेले आहेत तर याची चौकशी लवकरच म्हणजे इंदापूर तालुक्याचे तहसीलदार जीवन बनसोडे यांनी देखील करणं गरजेचं आहे आहे असं एकंदरीत इंदापूर तालुक्यातल्या जनतेला सध्या तरी वाटतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.